नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कार्यसम्राट सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम व भव्य स्पर्धेचं मिरजमध्ये आयोजन. विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्याच्या बळावर वेगळी ओळख निर्माण करणारे कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरात भव्य उपक्रम, स्पर्धा व स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं आहे. मिरज म्हैसधारक असोसिएशन यांच्या मान्यतेने गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता धर्मवीर संभाजी एकता चौक, कमान वेस, मिरज येथे मोटरसायकलसोबत म्हैस पळवणे या अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक अकरा हजार रुपये रोख व चांदीची गदा असे जाहीर करण्यात आलं आहे. त्यानंतर बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी जन्मलेल्या पाच नवजात बालकांना सोन्याची नाणी भेट दिली जाणार असून रुग्णांना फळवाटपही करण्यात येणार आहेत. तसेच लाडू तुला व वही तुला या पारंपरिक उपक्रमानंतर सायंकाळी पाच वाजता मान्यवरांचा भव्य सत्कार समारंभ होणार आहे. याच दिवशी सायंकाळी पाच वाजता कैलासवासी रावी भिडे मूकबधीर शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्याना शेजारील स्नेहभोजनाची सोय करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या या मालिकेत तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस महिलांसाठी विशेष ठरणार आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये महिलांसाठी लोकप्रिय होम मिनिस्टर खेळाचे आयोजन करण्यात आलं असून यातील प्रथम विजेत्यास ई व्ही स्कूटर व पैठणी, द्वितीय विजेत्यास फ्रीज व पैठणी, तृतीय विजेत्यास बत्तीस इंची एल ई डी टी व्ही व पैठणी अशी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यासोबतच आणखीन पंचवीस पैठण्या व शंभरहून अधिक विविध बक्षिसे तसेच उपस्थित सर्व महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देण्याची घोषणा करण्यात आली आहे. होम मिनिस्टर कार्यक्रम आळतेकर हॉल, मालगाव वेस्ट, मिरज येथे सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित केला आहे. दिनांक सहा डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक तीन मध्ये मोठ्या उत्साहात खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडणार आहे.
दिनांक बारा डिसेंबर रोजी आपल्या मिरजेतील ज्येष्ठ नेते कार्यसम्राट आदरणीय सुरेशबापू आवटे यांच्या वाढदिवसानिमित्त के रावी भिडे मूकबधीर शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता भव्य सत्कार समारंभ व स्नेहभोजनाचं आयोजन केले आहे. तरी सर्व मिरजकर आणि पण आपल्या सर्व नागरिकांना मी आपल्याला विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमास उपस्थित राहावे. त्याच पद्धतीनं उद्या दिनांक अकरा डिसेंबर रोजी म्हैसधारक असोसिएशनच्या माध्यमातून म्हैस पळवणे स्पर्धा एकता चौक इथे घेतलेला आहे आणि वाढदिवसानिमित्त नुकताच सहा डिसेंबरला प्रभाग क्रमांक तीन येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला. त्याच पद्धतीनं तेरा डिसेंबर शनिवार रोजी आळतेकर हॉल इथे प्रभाग क्रमांक चारच्या महिलांसाठी भव्य दिव्य खेळ पैठणी, ज्यामध्ये पहिल्या प्रथम बक्षिसाचं ई बाईक स्कूटर ही ठेवलेले आहे. तर या सगळ्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.